चांगदेव खैरमोडे बाबासाहेबांविषयी आठवण सांगताना म्हणतात, साहेबांच्या सहवासात मला राहावयास मिळाल्यामुळे त्यांच्या जीवनातील अनेक प्रसंग पाहावयास मिळाले. साहेब कुणाशी चर्चा करताना ते आपला दृष्टिकोन समजून सांगण्यासाठी एखाद्या मुद्द्यावरती भर द्यावा म्हणून टेबलावरती हात मारीत. श्रोत्यांना तो मुद्दा पटला नाही असे त्यांना वाटले तर ते हातात पेन्सिल पेनने कागदावरती आकृती काढून त्यावरती तिचे टोक जोरजोरात आपटीत. एका पेन्सिलचे टोक मोडले की ते दुसऱ्या पेन्सिल पेनची तीच अवस्था करीत. हा प्रकार पाहून लोक हसत व तेही हसत. इतका खटाटोप करूनही श्रोत्यांची खात्री झाली नाही की ते चिडून म्हणत, काय सांगू मी आता तुम्हाला पत्थरांनो. काही लेखन कार्य चालू असताना समोर बसलेल्या लोकांनी गडबड केली तर ते चिडून जात, पण कुणाला काही म्हणत नसत. अशा वेळी ते स्लीपर घालून बसलेले असले तर उजव्या पायाची टाच ते स्लीपरच्या बाहेर काढीत व आत घालीत. हे त्यांचं एकसारखं काम चालू राही. ते लेखन संपेपर्यंत सभोवती बसलेल्या लोकांपैकी एखाद्याची चेष्टा करण्याची त्यांना लहर आली तर ते त्याची चेष्टेने अशी गाळण उडवून देत की बस तो माणूस घायाळ झालेला पाहून साहेब हाताचा अंगठा डाव्या नाकपुडीवरती दाबून त्या चेष्टा केलेल्या इसमाची झालेली गाळण मिश्किलपणे पाहत व हसत हसत चेष्टा केलेला इसम अगदी हैराण झालेला पाहिला की ते डावीकडे व उजवीकडे वळवून त्याला जास्त खेचवत असत. काही कारणावरनं ते कोणावरती रागावले तर त्यांच्या आवाजातील कंकर्षपणा व चेहऱ्यावरती रौद्ररूप भयानक वाटे. रागावताना त्यांच्या जीवनीच्या कडा अशा काही दुमडत आणि त्यावेळी असे काही भूकृती भंग करीत की त्यामुळे त्यांच्या रुद्रावतारामध्ये जास्त भर पडे. संभाषणाच्या ओघात कोणी आगाऊपणा केला की त्यांच्यावरती ते असे काही इरसाल शब्द फेकून देत की तो इसम जमीनदोस्त होऊन जाई. एखाद्याशी बोलताना ते प्रेमळपणानं बोलू लागले की त्यांच्या आवाजातील मधुरता व स्निग्धता सर्वांना जाणवे. सभेत बोलताना ते आपल्या समाजाच्या दुःखांचा पाढा वाचू लागत. श्रोत्यांना त्यांच्या आवाजातील श्रुती मनोहर नाद एकसारखा ऐकत राहावासा वाटे. भाषणारंभी ते आपले हात कोटाच्या खिशात ठेवीत. त्यांचा डावा हात उजव्या हातापेक्षा जरा कमी लांबीचा होता. हे गुपित त्यांचा शिंपी व थोडे सहकारी यांनाच माहीत होतं. भाषणाच्या ओघात ते हात खिशाबाहेर काढीत, पण भाषणाच्या वेळी जास्त हातवारे फारसे करीत नसत. रस्त्यातून चालताना त्यांच्या डोक्यात विचार चालत असत. त्या विचारांच्या ओघानं ते उजव्या हाताच्या पंजाला आस्तिक पक्षी किंवा नास्तिक पक्षी हेलकावे देत चालत असत. गप्पा मारण्याच्या ओघात बाबासाहेब एकदा म्हणाले, अरे मी पदव्या मिळवल्या, चार पुस्तके लिहिली, यापेक्षा मी विशेष असे काय केले आहे? मग माझे चरित्र तू आत्ताच का लिहावेस? माझ्या हातून समाजाचं काही भरीव कार्य झालं तर मग माझं चरित्र लिहिण्यात काहीतरी स्वारस्य आहे.
मी ऐंशी वर्ष जगणार आहे व एवढ्या काळात मी समाजाचं हित होईल असे पुष्कळ कार्य करणार आहे. मी एक मोठी शिक्षण संस्था स्थापन करणार आहे. तीस चाळीस ग्रंथ लिहिणार आहे. धर्माचे आंदोलन करणार आहे. या सर्व गोष्टी माझ्या हातून झाल्या तर मग माझ्या चरित्राला काही महत्त्व येईल. अशा प्रकारे उद्गार काढून ते मला आपल्या चरित्राची माहिती देण्यासाठी टाळाटाळ करीत असत. कधी लहर आली तर ते माहिती सांगत. एकदा माहिती सांगताना त्यांनी आपल्या आयुष्याचे साम्य भगवान बुद्धांच्या आयुष्याशी किती जुळते हे सांगितले. बुद्ध राजकुलात व क्षत्रिय घराण्यात जन्मले. मी अस्पृश्य कुलात पण लष्करी घराण्यात जन्मलो. बुद्धांची आई बुद्धांच्या बालपणीच वारली. माझी आई माझ्या बालपणीच वारली. बुद्धांचे संगोपन सावत्र आईने केले. माझे संगोपन माझ्या सावत्र आईने केले. बुद्धांना एक मुलगा होता, मलाही एक मुलगा आहे. माझ्या कानाची, कपाळाची, केसांची ठेवण बुद्धांचे कान, कपाळ व केस यांच्यासारखीच आहे. बुद्ध बुद्धिनिष्ठ होता, मीही बुद्धिनिष्ठ आहे. बुद्ध भाग्यवंत होता, मी भाग्यवंत आहे. आणि सर्व गोष्टी आपोआप होणार आहेत असे समजून स्वस्थ बसणारा माणूस मी नाही. दैव जितके अनुकूल आहे त्यापेक्षा शतपट प्रयत्न केले पाहिजेत, तरच आयुष्य यशस्वी होते असे मी मानतो. भीमरावांच्या मध्ये अभ्यासक्रमाबाहेरील वाचनाची आवड उत्पन्न झाली होती. पुस्तकांचा त्यास हव्यास लागला. त्यासाठी ते हट्ट करू लागले. महत्त्वाचा ग्रंथ त्यांनी पाहिला की तो त्यांना संग्रहित ठेवावा असे वाटे. अभ्यासाकडे दुर्लक्ष करून मुलाने अवांतर पुस्तक वाचणे रामजींना पसंत नसे. तरीसुद्धा हट्ट मुलाने धरला की खिशात पैसे असो किंवा नसो, ते तात्काळ काकोटीस मुंडासे मारून पुस्तक आणण्यासाठी जात असत. ते तडक कांतेकरांकडे दिलेल्या आपल्या मुलीकडे जायचे. तिच्याकडनं उसने पैसे घ्यायचे. तिच्याजवळ पैसे नसले तर तिला दिलेल्या दागिन्यांपैकी एक दागिना उसना आणायचे. तो एका ठराविक मारवाड्याकडे गहाण ठेवायचे. पैसे मिळताच मुलाला पाहिजे तितके पुस्तक विकत घेऊन घरी यायचे. मासिक सेवानिवृत्ती वेतन हाती पडताच दागिना सोडवून न चुकता मुलीच्या घरी परत करायचे. असा त्यांचा परिपाठ असे. ग्रंथ विकत घेण्याची आंबेडकरांची भूक पुढे न क्षमता ती वाढतच गेली. वेळ मिळेल तेव्हा ते जुन्या ग्रंथाच्या पुस्तकातून भटकत असत. पोट मारून ग्रंथ विकत घेण्याच्या वेडामुळे सुमारे दोन हजार जुन्या ग्रंथांचा त्यांच्याजवळ संग्रह झाला. कॉलेजचा अभ्यासक्रम चालत असताना भिवाचे खेळ व मॅचेस चालू होत्या. पण त्यांचा हूडपणा व मारामारीला एकदम सुरुवात करण्याचा उतावीळपणा आता बराच कमी झाला होता. चातुर्मासात लावलेल्या पौराणिक ग्रंथ वाचनात ते भाग घेत. आनंदरावांना तबल्याची फार आवड.
ते तबला चांगल्या प्रकारे वाजवीत. भिवाने तबला वाजवण्याची थोडीशी कला त्यावेळी हस्तगत केली. ते भजनात प्रसंगोपात भ तबला वाजवीत. गोकुळाष्टमीला उत्सव मोठ्या प्रमाणावरती साजरा होई. त्यावेळी मुले शारदा नाटक करीत. हे नाटक भीमाने बसवलेले होते. शेक्सपियरच्या किंग लिअर या नाटकावरनं भीमाने शहाणी मुलगी या नावाने एक प्रसंग लिहून ते मुलांकडनं बसवून लोकांसमोर सादर केले. संन्यास घेतलेला एखादा बुवा अगर कीर्तनकार आला तर त्यांच्याकडनं भजनाचे कार्यक्रम, कीर्तने करण्यासाठी भिवा आपल्यासोबत यासह लोकांकडनं वर्गणी गोळा करून कार्यक्रम करीत असे. बाबासाहेब स्वतःच्या विकासासंबंधी सांगताना म्हणतात, मी बी ए होईपर्यंत अगदी सामान्य प्रतीचा विद्यार्थी होतो. पुढे माझ्या हातून काही संशोधन होईल अशी माझ्याबद्दल मलाही अपेक्षा नव्हती आणि इतरांना पण नव्हती. म्हणजे माझी बुद्धी मंद होती किंवा माझ्यात वाचनाची आवड नव्हती असे नाही, पण संशोधन करण्यासाठी जो एक प्रकारचा दृष्टिकोन असावा लागतो किंवा जे एक प्रकारचे प्राध्यापकांकडनं मार्गदर्शन व्हावे लागते ते माझ्या बाबतीत झाले नसल्यामुळे माझ्यातील गुणशक्तींना चालना मिळालेली नव्हती. इतकेच काय, अंगी उपजत गुण असले तरी त्यांचा विकास व्हावा लागतोच. अमेरिकेत जाईपर्यंत माझे गुण सुप्तावस्थेत होते. त्यांचा विकास करण्याचे कार्य प्राध्यापक सेलिगमन व इतर दांडग्या विद्वानांकडनं झाले हे मला कबूल करायला हवे. त्यांच्या संगतीत आल्यावरती मला आढळून आले की मला स्वतंत्रपणे विचार करता येतो. मी संशोधन कसे करावे यावरती प्राध्यापक सेलिगमन म्हणाले, तू आपले काम चालू ठेव, म्हणजे तुला आपोआप समजू लागेल संशोधन कसे करावे ते. त्याप्रमाणे मी स्वतः विचार करू लागलो. खूप वाचन सुरू ठेवलं. त्यामुळे स्वतःच्या पायावर उभे राहून स्वतःलाच मार्गदर्शन करता येते याचा मला धडा मिळाला. पुस्तके लिहित असताना वेळ कसा निघून जातो व दिवसामागून दिवस कसे निघून जातात हे मला कळून येत नाही. माझे लिखाण चालू असताना माझ्या साऱ्या शक्ती एकवटल्या असतात. मी जेवणाची पर्वा करत नाही. मी कधीकधी तर रात्रभर वाचत लिहित असतो. मला त्यावेळी कंटाळा येत नाही किंवा थकवा वाटत नाही. पण कान काम संपवून एकदा हात हातावेगळे केले की मी अत्यंत निरुत्साही व असंतुष्ट होतो. मला चार मुलगे झाले तरी जेवढा आनंद झाला नाही तेवढा मला माझे पुस्तक प्रसिद्ध झाले तेव्हा झाला. गंगाधरच्या वेळी रमाबाईंना दिवस गेले होते, परंतु प्रकृती फार ढासळलेली होती. तेव्हा काही दिवस हवापालट करावी म्हणून साहेबांनी बाहेरगावी जाण्याचा निर्णय घेतला. त्याप्रमाणे साहेब कुटुंबासह वाई येथे गेले. तेथे साहेबांचे मित्र वालचंद केनी यांच्या घरी पाहुणे म्हणून राहिले. इथेही साहेबांना भेटायला बरीच मंडळी यायची. एक दिवस साहेबांचे मित्र रानात शिकारीला निघाले, तेव्हा साहेब पण त्यांच्याबरोबर निघाले. रानात चार पाच तास भटकल्यावरती त्यांना हरणांचा एक कळप दिसला. लगेच साहेबांनी घाईघाईनं बंदूक उचलली आणि त्या कळपावरती बार टाकला. परंतु बंदुकीचा दस्ता साहेबांच्या खांद्यावर आदळून साहेब मागच्या मागे पडले. त्यांच्या हनुवटीला दगड लागून रक्त वाहू लागले.
साहेबांच्या मित्रांनी एक थकलेलं हरणाचं पाडस पकडलेलं होतं. साहेबांनी पाडस पकडण्यासाठी म्हणून मित्राकडे मागितलं आणि मित्राने ते त्यांना दिलं. मुंबईला परतताना आम्ही ते पाडस बरोबर आणलं. पाडसाला झाडपाला खाऊ घालण्याचे, पाणी पाजणे, फिरायला नेणे हा एक साहेबांचा नवा उद्योग सुरू झाला होता. सिमेंटच्या चाळीतील त्यांच्या खोलीत खास पाडसासाठी राखून ठेवण्यात आली होती. यशवंत आणि मुकुंदवर पाडसाची सारी व्यवस्था साहेबांनी सोपवली होती. खोलीतील लादीवर पाडसाचे पाय घसरायचे म्हणून साहेबांनी सबंध खोलीभर गवत काड्या पसरून ठेवल्या. पण इतके प्रयत्न करूनही पाडस कधी सुखी आनंदी दिसत नव्हतं. पाडसाला मुंबईला आणल्यावर पंधरा दिवसातच ते मरण पावलं. त्यावेळी त्या श्वास शवासमोर दोन मिनिटं स्तब्ध राहून साहेबांनी मूक अश्रू गाळले होते. बाबासाहेब शाळेची आठवण सांगताना म्हणतात, मला शाळेत घ्यावं की नाही याचा खल करण्यासाठी मास्तरांनी तीन दिवस सभा भरवली होती. मला त्यावेळी सरकारकडनं तीन रुपये स्कॉलरशिप मिळत होती. या मुलाला जर शाळेत घेतलं नाही तर सरकारचा कोप होईल म्हणून मला शाळेत घेण्यात आलं. त्यावेळी मी निव्वळ गावठी पोर होतो. पहिल्याच दिवशी मी शाळेत गेलो तेव्हा माझ्या मोठ्या भावाचा शर्ट घालून गेलो. गुडघ्यापर्यंत घातलेला शर्ट असा त्यावेळी माझा अवतार होता. त्यावेळी एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये असंख्य मुले शिकत होती, पण महाराचा पोर असा मी एकच होतो. मी कॉलेजमध्ये शिकत असताना एका लग्नासाठी आम्हाला गावी जावे लागले. आमच्याबरोबर आमच्या आप्तेष्टांपैकी काही जुन्या वळणाच्या बाया होत्या. माझा, माझ्या बंधूचा आणि आमच्या कुटुंबातील मंडळींचा पोशाख व्यवस्थित होता. तेव्हा बंदरावरती उतरल्यावरती हमालांनी लगेच आमचं सामान उचललं आणि ते चालूही लागले. पण अर्धी अधिक वाट चालल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आमची आणि त्या जुन्या वळणांच्या बायांची जात एकच आहे. तेव्हा त्यांनी ताबडतोब आमचं सामान खाली टाकलं आणि हमाली न मागताच ते पसार झाले. शेवटी आम्हालाच हमाली करावी लागली. कोर्टाच्या कामासाठी मी मायणी माहुलीला गेलो होतो. तिथे माझा मुक्काम झोडगे मास्तरांच्या घरी होता. मास्तरांच्या घरी स्वरूप बुवा म्हणजेच आत्माराम कांबळे नावाचे वारकरी आम्हाला भेटायला आले. बोलता बोलता बुवा म्हणाले, भीमदेवा, मी मागे पंढरीला गेलो होतो तेव्हा देवाला म्हटलं होतं, लेका इट्या, माझ्या भीमदेवाला महाडला यश दे, नाहीतर तुझं टकूरच फोडीन बघ कांद्यावानी. मी असं म्हणालो म्हणून सन तुम्हासनी यश मिळालं. बाबासाहेबांनी विचारलं, बुवा तुम्ही पंढरीला जाता तेव्हा बरोबर काय नेता? त्यांनी मुद्दाम हसून विचारलं. शिळ्या भाकरी, कांदा आणि चटणी. बुवा म्हणाले. पुरणपोळ्या नेता का? बाबासाहेबांनी विचारलं. कधी व्हय नेतू की शिळ्या इतक्या चिटक्या. मग देवाला तुम्ही कधी असं सांगितलं का की हे देवा, बामन उदीम अशा वारीच्या वाटेवर ताज्या पोळ्या करून खातात, तशा पोळ्या करण्यास मला पण लई पैसे दे, नाहीतर तुझं टकूरच फोडून फोडून बघ कांद्यावानी टाकीन.
तेव्हा बुवा म्हणाले, पण कशाला पाहिजे ताज्या पोळ्या, आपल्याला आपण तर गरीब लोक. असे बुवा म्हणाले तसे बाबासाहेब संतापून म्हणाले, तुमच्या या भोळ्या दुबळ्या स्वभावामुळे तुम्हाला गुलामगिरीची साखळी तोडून ब्राह्मणांसारखं सुखात राहता येत नाही, चांगलं अन्न खाता येत नाही. हा दुबळेपणा सोडा, तुमच्या इट्याला पण सोडा आणि चांगलं स्वाभिमानी जीवन जगा. त्यांचं बोलणं ऐकून बुवा एकदम गप्प झाले. लंडनला बॅरिस्टरची परीक्षा पास झाल्यावर प्रथमच बाबासाहेब कोर्टाच्या कामासाठी साताऱ्याला गेले होते. तिथे त्यांचा मुक्काम महादेव सावंत या शिक्षकांच्या घरी होता. त्याच सुमारास पठ्ठे बापूराव या तमासगिराचा फड साताऱ्याच्या गुरुवार पेठेत होता. बाबासाहेबांनी तमाशा पाहायला यावं असं बापूरावांची इच्छा होती. तो त्याच्या चळवळीला काही देणगी देणार होता. बाबा बापूरावाला दारूचे व्यसन होतं हे त्यांना माहीत होतं. बाबासाहेबांना भरपूर वेळ होता म्हणून ते आणि महादेव मास्तर रात्री थिएटरला गेले. बाबासाहेब थिएटरमध्ये आल्याचं समजताच बापूराव त्यांना भेटायला आला. त्यांच्याबरोबर दोन उच्च धिप्पाड स्त्रिया होत्या. त्या दोघींच्या अंगावरती दागिने होते, पायात नवे जोड होते. त्या दोघींच्या मध्येच बापूराव उभा होता. अंगात फारशी फॅशनचा काळा कोट होता आणि डोक्याला कोल्हापुरी फेटा होता. बाबासाहेबांना नमस्कार करून तो म्हणाला, बॅरिस्टर साहेब, आपल्या चळवळीसाठी मी आपल्याला चार खेळांचं उत्पन्न देतो. कशाकरिता देणार? ते रागाने म्हणाले. आमच्या जातीतील बायका तमाशात नाचवून तुम्ही बामण लोक पैसे कमावता आणि तेच पैसे देणगी देतात. नंतर त्यांनी मास्तरांकडे पाहत अधिक रागानं म्हटलं, तुम्हाला स्वाभिमान ही चीज माहीत आहे का? कोण आहेत त्या स्त्रिया माहीत आहे तुम्हाला? आपल्या समाजातील बायकांना नाचताना पाहून लाज कशी नाही वाटत तुम्हाला? त्यांचं बोलणं ऐकून बापूराव काही एक न बोलता आत निघून गेला. मग बाबासाहेब पण थिएटरमधनं बाहेर आले. एकदा बाबासाहेब हायकोर्टातून दुसऱ्या मजल्यावर पायऱ्या उतरत असताना त्यांचा उजवा पाय घोट्याजवळ चमकला. तेथून ते व्हिक्टोरिया करून परळला आपल्या ऑफिसला आले. विटांचा व गरम पाण्याचा एक शेक आठवडाभर दिल्यानंतर पाय बरा झाला. दुसऱ्या वेळी ते वरळीला फिराव्यास एकटेच गेले असता तसाच प्रकार झाला डाव्या पायाला. त्यावेळी त्यांना व्हिक्टोरिया मिळाली नाही. ते लंगडत लंगडत ऑफिसला आले. या चालण्यानं त्यांचा पाय फार सुजला. याही वेळेला घरचे उपचार करण्यात आले. आपल्या स्थूलपणामुळे हे प्रकार होतात असा त्यांचा ग्रह झाला. हा स्थूलपणा कमी करायचा तर उपवास केला पाहिजे असे त्यांच्या मनाने घेतले. त्यांनी महात्मा गांधींचे उपासावरील पुस्तक वाचले. मॅथ्स वगैरे तज्ज्ञ ग्रंथकारांची पुस्तकं वाचली. त्यात गांधीजींच्या पुस्तकांबद्दल त्यांचे मत बरे पडले. उपवास करण्याचे ठरल्यानंतर बाबासाहेबांनी आपल्याबरोबर कोण उपवास करतो म्हणून सर्वांना विचारलं. शिवतरकर, धोंडू नारायण गायकवाड, जी एन सहस्त्रबुद्धे वगैरे लोक तयार झाले. बाबासाहेबांनी लिंबाची एक करंडी विकत आणली व उपवासाला सुरुवात केली. लिंबाचे सरबत गप्पा मारीत सर्वजण घेत. या उपवासवाल्यात दोन दिवसात सर्वजण पेंगाळले.
साहेबांनी सहा दिवस उपवास केला. ते फार क्षीण दिसू लागले. ही बातमी रमाबाईंना समजली. त्या ऑफिसात आल्या व उपवासाचे वेड सोडा म्हणून विनवू लागल्या. का कुणास ठाऊक, पण यावेळी साहेबांनी रमाबाईंचा सल्ला आढेवेढे न घेता ऐकला व उपास सोडला. ज्या लोकांनी उपवास साहेबांनी उपवास सोडला म्हणून साहेब त्यांची चेष्टा करू लागले. उपास करणारे साहेबांची चेष्टा करू लागले. त्यावेळी साहेब म्हणाले, अहो बायकोने सांगितले म्हणून उपास सोडला, आयुष्यात एकदा तरी तिचे ऐकले पाहिजे. आणि ते स्वतःही खूप हसले आणि लोकांनाही हसवले. अशा वेळी महात्मा गांधीजी कसा उपवास टिकवत असावेत? मोठा जबर माणूस आहे तो, याबद्दल वाद नाही, असे उद्गार बाबासाहेबांनी काढले. वडिलांचे श्राद्ध करण्याचे बाबासाहेबांनी ठरवले होते. या श्राद्धासाठी डी सी मिशन बोर्डिंगच्या चाळीस विद्यार्थ्यांना आमंत्रण दिले. श्राद्धासाठी पुरणपोळीचा बेत करावा असे रमाबाईला वाटले. साहेब म्हणाले, ही आपल्या समाजाची मुले आईबापांना सोडून बोर्डिंगमध्ये राहतात. त्यांना तिथे गोडधोड मिळत राहतं, पण त्यांना मटण मासे मिळत नाहीत. तेव्हा आपण श्राद्धाचं जेवण मटण माशांचं करू. रमाबाई या त्यांच्या बेताबद्दल नाराज झाल्या. त्यांचे म्हणणे असे की श्राद्धाला असलं जेवण जगात कोणी करतं का? म्हणून त्यांनी पतीशी वितंडवाद घातला. पण साहेबांनी ठरवलं ते ब्रह्मवाक्य. तू असले जेवण तयार करीत नसशील तर तसे मला सांग, मी मुलांना हॉटेलात नेऊन जेवण देईन. असे निर्वाणीचे पतीचे शब्द ऐकल्यावरती रमाबाईंनी मटण माशाचं जेवण पन्नास साठ लोकांकरिता केलं. साहेब र लंडनला गेल्यावर रमाबाईजवळ साहेबांनी ठेवलेले खर्चाचे पैसे काही दिवसात संपले.